हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, पल्लवीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर काय झालंय माहितीये, मी होम टूर जेव्हा करव करत होते ना त्याच वेळेला मी हा ब्लॉग शूट केला आहे. नाही तर तुम्ही म्हणाल एकाच साडीवरती दोन दोन व्लॉग, तर तेव्हा म्हटलं साडी घातलीच आहे, तर म्हटलं चला एक ब्लॉग पण शूट करून ठेवूयात. कारण की कसं होतं माहितीये, दरवेळेस काय शूट करायचं मला काही कळत नाही. आता लगेच सुचलंय तर म्हटलं करूनच टाकू शूट, म्हणून मग शूट करते. तर बाहेर गाडी चालू आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला आवाज किती येतोय काय तुम्हाला काही कळत नाही. बघू आता मी जेव्हा ऐकेन स्वतः व्हिडिओ तेव्हा मला ते कळेल. चला, तर आपल्या ब्लॉगला सुरुवात करूयात. तर इथे बघा मी केस वगैरे बांधून घेत होते, कारण मला आता स्वयंपाक करायचा होता, म्हणून म्हटलं केस गळ्यात घेऊन स्वयंपाक तर नाही करू शकत. मग सव्वा सात झाले होते, ह्यांची दिवाबत्ती वगैरे आवरून झाली होती, हे घरी होते म्हणून मग दिवाबत्ती ह्यांनीच केली होती. तर मी केस वगैरे बांधून घेतली, म्हटलं आता थोडं पंधरा मिनटं बसते आणि मग नंतर स्वयंपाकाला लागते, कारण की नुकतंच मी होम टूर शूट केली होती. तर म्हणून मग मी म्हटलं थोडा वेळ बसते आणि मग नंतर शूट कर म्हणजे जेवण करायला जाते. तर जरा वेळ बसले, तर मग आमचे हे घरी आहेत पण ते काही व्हिडिओमध्ये येत नाहीत, त्यांना लाज वाटते. <laughs> ते काही घरी आहेत, ते काही व्हिडिओमध्ये येत नाहीत. तो बघा देवांश, ते बघा ते इथे आले होते आणि ते बघितलं त्यांनी आणि रिटर्न आतमध्ये गेले, म्हणून मी हसत होते. तर देवांश त्यांना जबरदस्ती घेऊन आला आणि तिथे बसवलंय. तर मग जरा त्यांच्याशी गप्पा वगैरे मारल्या, कारण की ते घरी असले की संध्याकाळी थोडा वेळ म्हणजे कसं असतं, ते कामा संदर्भात जास्त बाहेरच असतात, सकाळी जातात रात्री लेट येतात, म्हणून मग ते घरी असतील त्या दिवशी संध्याकाळचा वेळ ते मला आणि देवांशला देतात, म्हणजे की गप्पा वगैरे आम्ही असं मारतो, बोलतो, काही प्रश्न असतील, काही म्हणजे आम्हाला काय बोलायचं असेल तर आम्ही संध्याकाळच्या वेळेस बोलतो, कारण दुपारी ते झोपतात जरा. कारण की कसं होतं, ते खूप असं कामानिमित्त बाहेर असल्यामुळे त्यांना आराम असा जास्त भेटतच नाही आणि ते कंटिन्यू गाडी चालवतात. तर हे बघा, हे मंगळसूत्र मी जे डेली मंगळसूत्र घालते ना, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, म्हणजे माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये, तर हे आहे ते मंगळसूत्र आणि खूप सुंदर आहे, छान आहे. म्हटलं तुम्हाला पण दाखवावं एकदा. तर त्या मंगळसूत्राचं जे पान आहे ना ते, तर त्याच्यावरती ना महालक्ष्मीची छोटीशी मूर्ती आहे. बघा तुम्हाला दिसते का नाही मला माहिती नाही, पण त्याच्यावरती आहे. खूप छान आहे ते पॅन्डल आणि खूप छान वाटतं मला, म्हणून मी ते नेहमी घालते. तर मग तिकडचं सगळं आवरून किचनमध्ये आले. तर आज चिकन आणलं होतं ह्यांनी, तर हे घरी होते मग म्हटलं चिकन घेऊन येतो, म्हणून म्हटलं ठीक आहे घेऊन या. आणि त्यांना माझ्या हातचं सुकं चिकन खूप आवडतं, त्यांनाच नाही घरात सगळ्यांना आवडतं, म्हणजेच माझ्या पप्पांना वगैरे, परत माझा पुतण्या आलेला सार्थक, त्याला सुद्धा आवडतं भरपूर. तर मग ते म्हटले की ते सुकं चिकन करतेस तसंच कर, तर म्हटलं ठीक आहे तसं करते. आणि आता आता ती रेसिपी मी तुमच्याबरोबर सुद्धा इथे शेअर करते, बघा तुम्हाला कसं वाटतंय ते. पण काय झालं माहिती आहे, माझी गडबड इतकी झाली, कारण की मला सगळं शूट करता करतामध्ये ना आठ वाजले.
पाणी पण आलेलं, मग पाणी वगैरे सगळं भरलं आणि मग नंतर अशी घाई झाली जेवणाची की बापरे विचारूच नका. साडेआठ वाजले होते. म्हटलं ठीक आहे आता पटापट करायचं आहे. आणि त्या नादामध्ये मी चिकन झाल्याच्या नंतर ते शूट करणंच राहून गेलं माझ्याकडून, तर त्याच्यासाठी सॉरी. पण मी तुम्हाला इथे सांगते किती वेळ ठेवायचं काय ते. फक्त वाफेवरच मी सुकं चिकन करते आणि छान होतं, खरंच छान होतं. आता काही काही जण असे म्हणतील की अरे बिना पाण्याचं चिकन होतं का, तर चिकन होतं, काही काही जणांना माहीत असेल. तर वाफेवरती केलं तरी पण खूप छान होतं. तर इथे बघा मी पीठ मळत होते चपातीसाठी, म्हणजे कणिक भिजवत होते. तर हे बघा, कारण की चपाती कंपल्सरी लागते आमच्या घरामध्ये, ह्यांना लागते मेन म्हणजे, आम्हाला नसली तरी चालते. तर ह्यांचं खूप फेवरेट आहे की चपाती ह्यांना पाहिजे, चपाती किंवा भाकरी पाहिजे. पण हल्ली त्यांचं भाकरीवरती जरा कमी लक्ष आहे आणि चपातीवरती जास्त आहे. पण म्हटलं ठीक आहे चल चपाती पण करून घेऊयात. म्हणून मग एकीकडे चपातीचं पीठ मळून घेतलं, चिकन धुवून साईडला ठेवून घेतलं आणि मग पटापट पीठ मळून साईडला ठेवलं. मग चिकनला फोडणी घालून घेतली. अशा पद्धतीने पटापट जेवण बनवलं. कारण की काल ना खूप गडबड झाली माझी, कारण की दोन दोन ब्लॉग शूट करायचे होते त्या चक्करमध्ये, आणि मग लगेचच कालचा ब्लॉग माझा अपलोड झाला नव्हता चॅनलवरती.
मी तिकडे जाऊ.
मग म्हणून असं झालं की मला <coughs> सॉरी होम टूर केली आणि मग ती लगेचच मला अपलोडसुद्धा करावी लागली एडिट वगैरे करून. मग त्यातच माझा खूप टाईम गेला. मग असं काहीसं झालं. तर हे बघा, हे मधी मधी येत होते आणि त्यांना कळालं की व्हिडिओ चालू आहे तर परत गायब व्हायचे. <laughs> त्यांना आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला, लाजतात ते. तर इथे बघा मी मसाला वगैरे, हा काळा मसाला पण घालून घेतला मी वाटणामध्ये थोडासा, कारण मला काळा मसाला आणि कांदा लसूण मसाला कंपल्सरी आहे चिकनमध्ये, जेवणामध्ये मला लागतोच. तर माझ्या पप्पांनी गावाला, माझे पप्पा आता गावाला गेले होते मागे, तर त्यांनी तिकडून मसाल्याचं पाकिट आणलं होतं, कोल्हापुरी मसाल्याचं. तर हे बघा हे कसे पळून गेले म्हणून मी <laughs> एवढंच फक्त क्लिप ठेवले त्यांची, पूर्ण ठेवली असती तर तुम्ही पण हसला असतात. त्यांची खूप मजा येते जेव्हा मी शूट करत असते, ते अजिबात मध्ये येत नाहीत. तर इथे बघा वाटण वगैरे करत होते आणि वाटण वगैरे झाल्याच्या नंतर मी तुम्हाला डायरेक्टली फोडणी कशी देते ते दाखवते. खरंच खूप छान होतं हे चिकन आणि खूप टेस्टी लागतं, मस्त लागतं. मलाच माझ्या हातचं चिकन हे जाम आवडतं, <laughs> इतरांना तर आवडतंच, प्लस मला सुद्धा आवडतं जाम. तर हे बघा इथे का टोमॅटो वगैरे, आणि त्यांचं बघा तिकडे काय चाललंय, त्यांना कोशिंबीर. मी म्हटलं अहो कोशिंबीर चिकन बरोबर कोण खातं, तर मला म्हणतात राहू दे मला खायची आहे आणि हे करत होते. मी म्हटलं कांदा आणि काकडी नुसती कापा ना, तर नाही बोलतात कोशिंबीरच करायची आहे. पण त्यांनी कोशिंबीर केली. तर ॲक्च्युअलमध्ये झालं काय माहिती आहे, मी त्यांना सांगितलं होतं की आज आपण बिर्याणी करूया म्हणून, तर त्यांनी बिर्याणीच्या हिशोबाने त्यांनी कोशिंबीर वगैरे करण्यासाठी सगळे सामान आणलं. तर मी नंतर त्यांना म्हटलं की नाही मी बिर्याणी नाही करत, मी सुकं चिकन करते. तर ते म्हटलं की हो हो कर, तुझ्या हातचं सुकं चिकन छान लागतं.
मग ते केलं मी. तर हे बघा इथे मी कढईमध्ये तेल घालून घेतलं. तेलामध्ये दोन राई, दोन लवंग, एक छोटी दालचिनीचा तुकडा आणि ते चक्री फूल असतं ना ते माझ्याकडे एक होतं छोटंसं, मग ते घालून घेतलं. आणि मग तेल छान तापल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालून घ्यायचं आणि जिरं छान तडतडल्याच्या नंतर मग कांदा घालून घ्यायचा. आता तेल माझ्याकडून इथे जास्त पडलं घाईघाईमध्ये, तुम्ही इतकं तेल घालू नका. तर बघा माझ्याकडून तेल जरा जास्तच पडलंय, तर ठीक आहे म्हटलं आता परत कुठे काढत बसणार, माझ्याकडे एवढा टाईमसुद्धा नव्हता, म्हणून मग मी ते हे केलं. तसं तर मला डॉक्टरने बघा कॅ काय कॅलेस्ट्रा हां कॅलेस्ट्रा चेक करायला सांगितलं आहे, तरीसुद्धा मी आपलं तेलाचं प्रमाण माझं काही कमी होईना झालं आहे. <laughs> तर इथे बघा मी कढीपत्ता घालून घेतला आणि कांदा छान सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आणि मग नंतर त्या टोमॅटो घालून घ्यायचा. आणि हे वाटण आहे ना, या वाटणामध्ये मी कांदा, खोबरं, लसूण, कांदा खोबरं लसूण हो एवढंच घालून घेतलंय, बाकी मी काहीच नाही घातलेलं. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्यात आलंही घालू शकता, पण मी आलंसुद्धा नाही घातलेलं, कारण घाईघाईमध्ये मी विसरले आलं घालायला. आलं लसूण पेस्ट घाला, कारण मी दरवेळेस आलं लसूण पेस्ट घालते. आता माझ्याकडे आलं ल लसूण पेस्ट अवेलेबल नव्हती म्हणून मग मी असंच केलेलं आहे. तर तुम्ही जेव्हा कराल त्यावेळेस तुम्ही कांदा कांद्यामध्ये आलं लसूण पेस्ट घाला. मग इथे बघा मी मसाले घालून घेतले, चिकन मसाला, हळद, परत आपलं हा कांदा लसूण मसाला आहे, लाल तिखट, आमच्या कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. ह्याला रंगसुद्धा इतका सुरेख आहे ना आणि चिकनसुद्धा इतकं टेस्टी होतं ना अफलातून. तर मीठसुद्धा मी इथेच घालून घेतलं पूर्ण चिकनचा अंदाज घेता, कारण की काय होतं ना कांदा आणि टोमॅटो पटकन मऊ होत नाही, म्हणून मग मी त्या मसा ह्याच्यातच कांदा टोमॅटोचंच मीठ घालून घेते आणि मग नंतर वाटण घालून घेते आता ह्याच्यामध्ये. आणि वाटणसुद्धा छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि मग नंतर यात चिकन घालायचं आणि चिकन सर्व छान मिक्स करून द्यायचं आणि मग झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं छान वाफेवरती स्लो गॅसवरती शिजू द्यायचं. खूप छान लागतं, खूप टेस्टी लागतं, चपातीबरोबर भाकरीबरोबर अगदी उत्तम लागतं. छान मी चिकन परतून घेते आणि मग झाकण ठेवून याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी शिजत देते. तोवर तिकडे चपात्या करून घेते. आता तो सुद्धा व्हिडिओ मला शूट करता नाही आलेला चपाती करताना, कारण खूप घाई झाली, मी तुम्हाला पहिलंच सांगितलं, त्याच्यामुळे प्लीज समजून घ्या. आता जेवढं काही शूट करता आलं तेवढं मी शूट केलेलं आहे. तर हा तर हा व्लॉग आपण आता इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळजी घ्या. चला बाय. तर बघा आत्ता माझं सगळं जेवण वगैरे बनवून आवरून झालं होतं. खूप वेळ लागला आणि खूप टाईम आज मा आज म्हणजे तर श्वास घ्यायला टाईम नव्हता. चला बाय.